आता 12च्या 12 जिल्ह्यातले रिपोर्ट आहेत. सगळ्या जिल्ह्यात 12च्या 12 जिल्ह्यामध्ये लोक आता रस्त्यावर आलेले आहेत. आणि जे छद्मीपणानं मुख्यमंत्री म्हणत होते की काही मोजकेच लोक आलेले आहेत किंवा एक दोन जिल्हा वगळता कुठं विरोध नाही, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळालेलं असेल की 12च्या 12 जिल्ह्यामध्ये आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक सर्वे करू शकत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या ड्रोनला यायला परवानगी नाही, त्यांच्या सॉईल सॅम्पल करण्यासाठी जे वाहनं येतात त्यांना येऊन देत नाहीत आणि मोजणी करायचं तर लांबच राहिलं. आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करतो आहोत. एक प्रकारे सरकारला इशारा देत आहोत की शेतकऱ्यांच्या शेपटीवर पाय देऊ नका, शेतकरी फणा काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लाक्षणिक स्वरूपातला आहे. या उपर जर का सरकार सुधारणार नसेल, 4 जुलैला, खरं तर मी ऐकलं की 6 जुलैला मुख्यमंत्री आषाढी एकादशीला पंढरपूरला येणार आहेत आणि ते सपत्नीक पांडुरंगाची पूजा करणार आहेत. आम्ही 4 जुलैला पांडुरंगाकडं जाऊन साकडं घालणार आहोत की हे पांडुरंगा, या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, आमचा सातबारा कोरा करण्याची सुबुद्धी दे आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी दे. यदा का आणि पांडुरंगा, जर ही सुबुद्धी या मुख्यमंत्र्याला.